हाय, नमस्कार. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता काय 10 वाजलेत आत्ता शिक. आज कसं काय आहे उरकलं बघा बरं. मी असले उरकते का नाही पटापटा पटपटा? तुम्ही उरकतच नाही आहो. हम्म.
आज लवकर उठली.
इकडून धरायचं. लवकर उठली का उठली तर रात्री आईने सांगितलं होतं लवकर उठ, स्वयंपाक कर, आम्हाला रानात जायचंय, हाय ना हो?
हा.
मग मी लवकर उठली. तरी 6:30 वाजले होते, म्हणजे 6 वाजून 20 मिनटं झालती, 10 मिनटं कमी होती. मग 6:30 वाजता झाडून झालं आणि चहा केला ह्यांना. ह्यांना जावं लागतं 6:30 वाजता. आणि मग 6 नंतर न आंघोळ, कणिक मळली. तर बाळ उठलं होतं त्याच्यामुळं, तरी बाळ नसतं ना उठलं तर 10चं 9लाच झालं असतं.
हा.
तिच्या तास गेला, रडत होती इकडं आणि तिकडं नी, असं कर तसं कर, नाहीतर 9लाच झालं असतं सगळं काम. तर असू दे, आता चांगलं महिना दीड महिना असंच करावं लागणार आहे, है ना हो?
हा.
म्हणजे त्यांना रानात जायचं म्हणलं की लवकर डबा लागतो ना. 8 एवढ्या लवकर नाही जात गुरांचंही, पण 10 वाजता तर कमीत कमी उरकावं. तर कपडे भांडी झाडून हो का मस्त अशा चपात्या केल्या. आपणला चावत नाही त्याच्यामुळं रानात मौसूद आहे ना वाय. चार दामट्या म्हणलं बांधून द्यावा तेवढ्याच. <laughs> आणि इकडे भेंडीची भाजी केली आहे. आईला नाही आवडत बरं का चपात्या, पण आता आजचे दिवस खावा. हम्म. तर ती शिळी भाकर खाते इथे एका कोपऱ्यात भाकर आहे रातची शिळी भाकर, आणि रात्री मेथीची भाजी केली ती पण आहे, ती पण खात्यात ते. तर माझं झालं जेवण, आपांचं पण झालं. आता मस्त असा डबा बांधायचा आणि जायचं. तर लेखाने सांगितलंय लवकर स्वयंपाक कर आणि लवकर लाव त्यांना रानात, म्हणजे लवकर घरी येतील. <laughs> तर आजपासनं सुगी, सुगी म्हणतात का वाय त्याला? सुगी म्हणजे मका काढायची आणि मोडायची आणि घरी आणायची आणि मका करायची आणि इकायची. ही सगळं प्रोसेस पूर्ण होस तर त्याला म्हणतात सुगी करतात, है ना?
हा.
<laughs> तर असू द्या.
मका आहे, ज्वारी आहे, वैरण नाही.
ज्वारी.
करायची, ज्वारी करायची, घरात वाळवायची, टाकायची.
लई काम आहेत आता, असंच करावं लागणार आहे. लवकर उरकून जायचं पटदिशी.
मका तोडायची, कणसं मोडायची, मका करायची, विकायची. मकवान गायांना वैरण म्हणून दाबून ठेवायची.
हो.
गण लावून.
कुटी कुटी करायची, गण लावायचं, काय जमल ती करायचं.
हा. भरून ठेवायचं.
आता गेल्या वर्षी आम्ही चौघांनी, आपण चौघांनीच काढली होती गेल्या वर्षी मका. ह्यांना अशी सकाळची शिप होती तर आम्ही तिघांनी जायचं आणि करायचो आणि नंतर न ही पण होतं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून छान असा.